नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या महा एपिसोडच्या पार्ट 2 भागामध्ये आपण बघूयात की अथर्वनेच पैसे देऊन शशिकांतला मारण्याची सुपारी दिलेली असते आणि स्वतःसुद्धा शशिकांतच्या डोळ्यामध्ये कड्याने मारून त्याला जबरदस्ती खोलवर जखम केलेली असते आणि त्याच जखमेचा शशिकांतला खूप त्रास होत असतो आणि तो जोराने ओरडत असतो. तेव्हा सीमा धावतच Akshay ला आवाज देते. येतो तर सीमा म्हणते की हे बघ, त्यांना त्या जखमेचा खूप त्रास होत असेल, तू एक काम कर, डॉक्टरांना बोलावून घे. Akshay मात्र तेथेच उभा असतो. तर सीमा म्हणते की अरे जा ना. तर शशिकांत जोरजोराने आई ग असे ओरडत असतो. तेव्हा सीमा Akshay वर ओरडते की तू असाच येथे उभा राहणार का, जा ना. तर Akshay म्हणतो की आई तू प्लीज अगोदर शांत हो. तेव्हा Akshay रागाने शशिकांतकडे बघत म्हणतो की या माणसाने स्वतःची काय अवस्था करून घेतली आणि आई हो हा माणूस याच्या पापाची शिक्षा भोगतोय. तेव्हा शशिकांत जोरजोराने ओरडत असतो. तर सीमा म्हणते आपण फक्त यांच्याकडे बघतच राहायचे का, यांना काही करायचे नाही का? हे झाले तरी तो माणूस माझा नवरा आहे आणि तुझे बाबा आहेत, ही गोष्ट लक्षात ठेव, मग आपण त्यांना काहीतरी करायला नको का? तेव्हा Akshay म्हणतो की ते कधी तसे वागलेत का, कधी प्रेमाने त्यांनी आम्हाला जवळ घेतले का, समजून घेतले का? तेव्हा सीमा Akshay जवळ येते आणि तू असंच कठोर वागणारस का असे विचारते. तर Akshay म्हणतो की कठोर नाही आई, कठोर नाही, पण मी फक्त सांगतो आता काही झाले तरी ते माझे बाबा आहेत, त्यामुळे मी त्यांच्यासाठी धावपळ तर करणारच. त्यामुळे यांना यांची काळजी घेणे, यांना काय हवं नको ते पाहणं माझं कर्तव्य आहे. तेव्हा सीमा म्हणते की हो, ते तुझे कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य तू पार पाडायचे. ते तुझ्याशी कसेही जरी वागले असले तरी तू त्यांच्याशी मात्र चांगलेच वागायचे, कारण तसे संस्कार मी तुझ्यावर केलेत, मग माझ्यासाठी तू असेच करायचे हे तुला कळले का? तेव्हा Akshay म्हणतो की अगं आई, तुझ्यासाठी हे सर्व करतो मी, तुझ्यासाठी मी बदलेन सुद्धा, यांच्याशी चांगले वागेन, पण मी बदलल्यानंतर हे मात्र बदलणार का? बरं झाल्यानंतर हे पुन्हा माझ्याशी बापासारखे वागतील का? तेव्हा सीमा Akshay च्या हातातील हात बाजूला काढते आणि Akshay तुझे काय चालले असे विचारते. सतत आपले मी माझ्यासाठी, माझ्यावर कसा अन्याय झाला, हे माझ्याशी कसे वागले तर मी तसे वागणार, ते तसे बोलले तर मी तसा बोलणार, बाद झाले आता किती स्वतःचा विचार करणार तू, केव्हापर्यंत तू असा वागणार? आणि मी तुझ्यापुढे हात जोडते की Akshay, हे बिझनेस डील नाही, हे नातं आहे, म्हणून नात्याकडे नात्यासारखे बघायचे, तसे वागायला शिक, हा सुद्धा एक माणूस आहे, मग त्यांच्याकडे माणसासारखे तरी बघ. म्हणून सीमा Akshay ला शपथ घालते, त्यांच्यासाठी तू काहीतरी कर, तू बघतोस ना ते किती ओरडतात, त्यांना किती त्रास होतो, हे सर्व बघून आपल्याला सहन होत नाही, मग त्यांना किती त्रास होत असेल, त्यामुळे Akshay प्लीज तू त्यांच्यासाठी काहीतरी कर. तेव्हा Akshay म्हणतो की ठीक आहे, मी डॉक्टरांना कॉल करतो. तेव्हा Akshay बाहेर जातो. तर सीमा शशिकांतजवळ बसून म्हणते की Akshay, तू वरवर दाखवतो की तू किती कठोर मनाचा आहे, परंतु तू आतमधून तसा नाहीस. तुला सुद्धा यांच्याकडे बघून खूप त्रास होतो हे मला समजते, कारण तू माझा मुलगा आहेस. तेव्हा शशिकांत आणखीन जोरजोराने ओरडत असतो. तर सीमा म्हणते की डॉक्टर येतात, आता तुम्हाला त्रास नाही होणार. Akshay गेला डॉक्टरांना बोलवायला, तर शशिकांत आणखीनच त्रास होत असल्यामुळे ओरडत असतो. त्यानंतर इकडे अभि आरतीच्या माहेरी येतो आणि आरतीला समजावतो की तू डोळ्यांनी जे काही पाहिले पण जसे दिसते तसे नसते, त्यामागे सुद्धा वेगळे काहीतरी कारण असते आणि तू जे पाहिले तसे तुला वाटणे स्वाभाविकच आहे. पण मी आणि Reva फक्त एक मित्र आहोत आणि जो अथर्व आपल्या घरामध्ये आलेला आहे तो कसा आहे, तो रेवाबरोबर कसा वागला याबद्दल तुम्हाला माहिती नाही आणि त्या अथर्वमुळे Reva खूप डिस्टर्ब झाली, तिला आधाराची गरज होती म्हणून तिने मला मिठी मारली. खरंच आमच्यामध्ये तसे काही नाही. तर आरती बोलते मला यातील काही माहिती नाही आणि हे सुद्धा अभि मला माहिती नाही आणि तुला सुद्धा माहिती आहे की Reva कशी मुलगी आहे ते, तरी सुद्धा तू तिचीच बाजू घेतो, मग त्या गोष्टीची मला जास्त चीड येते. अभि म्हणतो की हे बघ, आपल्या घरामध्ये फक्त प्रत्येकाने रमाच्या बाजूने विचार केला, मी सांगतो म्हणून एकदा तरी तू रेवाच्या बाजूने विचार करून बघ, मग तुला पटेल की मी काय म्हणतो ते. तर आरती जोराने ओरडते की मला नाही करायचा रेवाच्या बाजूने विचार, तिची बाजू मला समजून घ्यायची नाही आणि त्याची गरज सुद्धा मला वाटत नाही. तू तुझी बाजू मांडण्यासाठी आला होतात, मग तुझी बाजू मांडून झाली, बसला तुझ्यावर माझा विश्वास, मग तू जाऊ शकतो. तर अभि म्हणतो की आरती प्लीज समजून घे, मी फक्त माझी बाजू मांडायला नाही तर तुला घरी घेऊन जाण्यासाठी आलो, प्लीज चल ना माझ्यासोबत. तर आरती म्हणते की नको अभि. तेव्हा अभि म्हणतो की आरती प्लीज मला एक चान्स दे ना. तर आरती म्हणते की चान्स? आणि अभि तू आत्ताच म्हटला की तुझ्या आणि रेवामध्ये तसे काही नाही, मग चान्स देण्याचा प्रश्न येतोच कुठे? अभि म्हणतो की आपल्या बाळासाठी. तर आरती म्हणते की नाही अभि, मला तिकडे नाही यायचे, येथे मला जास्त कम्फर्टेबल वाटते, शांत वाटते मी, आणि तसेही त्या घरामध्ये नेहमी वादच होत असतात, कुठल्या ना कुठल्या गोष्टीवरून सारखे तमाशे होत असतात, मला त्या सगळ्याचा परिणाम माझ्या बाळावर नाही होऊन द्यायचा. तेव्हा अभि म्हणतो की आरती मी तुला प्रॉमिस करतो की सर्वाची झळ मी आपल्या बाळापर्यंत नाही पोचून देणार. तर आरती म्हणते की प्लीज अभि, मला काही दिवस इकडेच कम्फर्टेबल वाटते आणि इकडेच एकटीला राहून देत. आणि तेवढ्यात अभिषेकच्या मोबाईलवर एक कॉल येतो आणि काकांचा एक भयंकर ॲक्सिडेंट झाला हे त्याला त्या फोनवर समजते. तेव्हा ते ऐकून आरतीला सुद्धा धक्का बसतो. आरती विचारते की काय अभि, हे सर्व कधी झाले आणि कसे झाले? तेव्हा अभि म्हणत असतो की मला फार माहिती नाही, घरी गेल्यानंतर हे सर्व मला कळेल. आरती मला आत्ता निघावे लागेल, त्यामुळे प्लीज तू बाळाची काळजी घे, तुझी सुद्धा काळजी घे. तेव्हा आरती म्हणते की अभि तू सध्या यावर विचार करू नकोस, तू जा आणि तुझी गरज तिकडे सध्या जास्त आहे आणि सर्वात जास्त काकांना तू स्वतःची सुद्धा काळजी घे. हे सर्व बोलताना आरतीच्या डोळ्यात सुद्धा पाणी येते आणि अभिषेकच्या सुद्धा. आणि दबकत पावलाने अभिषेक तेथून जायला निघतो आणि जाताना सुद्धा तो आरतीला म्हणतो की मी तुला खरे सांगतो की माझ्यामध्ये आणि रेवामध्ये खरंच तसे काही नाही. असे बोलून अभि निघून जातो. तर आरती खूप रडते. त्यानंतर इकडे आनंद आणि Akshay हे टेरेसवर बसलेले असतात.
आनंद म्हणतो की Akshay, आपण पोलीस कंप्लेंट करायला हवी. तर Akshay म्हणतो की नाही, नको. आणि तेवढ्यात Rama जेवण घेऊन येते. Akshay ला म्हणते की तुम्ही जेवून घ्या आणि आनंददादा तोपर्यंत मी तुमच्यासाठी सुद्धा जेवण घेऊन येते, तुम्ही सुद्धा जेवून घ्यात. तेव्हा Akshay म्हणतो की मला आता भूक नाही, मला प्लीज नको. Rama म्हणते की अहो असे काय करता तुम्ही, दुपारपासून खरंच काही खाल्लेले नाही, थोडंसं खाऊन घ्या. Akshay म्हणतो की मी काही बरकासूर आहे का गं, सतत खायला? मी तुला सांगतो ना मला आता सध्या भूक नाही, म्हणून Akshay चिडलेला असतो. तर आनंद म्हणतो की होल्ड डाऊन Akshay, अरे ती तुझ्या काळजीपोटीच हे सर्व बोलते, मग तू इतका पॅनिक का होतो? तर Akshay आणखीनच चिडून म्हणतो पॅनिक होत नाही मी, घरात काय सिच्युएशन आहे, माझ्या डोक्यामध्ये 50 गोष्टी चालू आहेत, आत्ता मला भूक नाही, मग ते सांगितलेले हिला कळत नाही का? तर Rama म्हणते मी तुमच्यासाठी सांगते, औषधसुद्धा घ्यायचे आणि नंतर तुमची तब्येत बिघडली तर. तर Akshay म्हणतो मला माझ्या तब्येतीची काळजी आहे, मी भूक लागल्यानंतर जेवेल, आत्ता नकोय हे तुला कळत नाही का गं? तेव्हा आनंद त्या दोघांपुढे हात जोडतो आणि प्लीज तुम्ही दोघेही आत्ता भांडू नकास असे म्हणतो. तेव्हा Akshay म्हणतो की दादा भांडत नाही आणि तो शशिकांत मुकादम कसाही असला तरी शेवटी आपला तो बापच आहे. आत्ताची त्यांची अवस्था आता बघितलीस ना तू, आई सुद्धा खचली. मला राहून राहून याच गोष्टीचं गिल्ट वाटतं की मी रमाचे ऐकून का फोन अथर्वचा कट केला असेल, का मी फोन उचलला नाही, आणि फोन जर उचलला असता तर शशिकांत मुकादमला मी मदत केली असती आणि जी ट्रीटमेंट हवी होती लगेच देता आली असती, आई इतकी खचली नसती. तेव्हा Rama म्हणते की मला माहिती आहे की माझे चुकले, मी तुम्हाला अथर्वाचा फोन नाही घेऊन दिला, त्यासाठी मी तुम्हाला सॉरी तर म्हटले, मग तुम्ही माझा राग अन्नावर कशाला काढता, प्लीज तुम्ही जेवून घ्या. तेव्हा Akshay रागाने रमाला म्हणतो की मला सुद्धा माझी काळजी आहे, माझे डिसिजन मला घेऊन दे, तू मला नको सांगू, मला भूक लागल्यानंतर मी जेवेल. तर Rama म्हणते की ठीक आहे, तुम्ही जेवल्यानंतरच मी जेवेल, तोपर्यंत मी नाही जेवणार. तर आनंद म्हणतो की एक मिनिट, तुम्ही दोघेही प्लीज जरा थोडा वेळ शांत व्हा आणि Rama तू थोडेसे ऐक, हे ताट तू येथेच ठेव, आम्ही दोघे एकाच ताटात जेवतो, तू सुद्धा जाऊन जेवून घे, आम्ही अगोदर थोडेसे बोलतो आणि मग नंतर जेवतो. तर Rama काळजीपोटी Akshay कडे बघत असते आणि Akshay मात्र रागाने रमाकडे बघत असतो. तर आनंद म्हणतो की Rama अगं थोडेसे ऐक जा, आम्ही खरंच जेवतो, तू नको आमची काळजी करूस. आणि Rama निघून जाते. तर Akshay पुन्हा आनंदला तेच बोलतो की दादा राहून राहून मला गिल्ट वाटते की त्या रमाचे ऐकून मी अथर्वचे फोन कट का केलेत. तेव्हा आनंद म्हणतो की अरे शांत हो आणि मला एक गोष्ट सांग की आपल्या वडिलांच्या बाबतीत असे घडल्यानंतर आपण कसे वागायचे असते रे. Akshay म्हणतो की मला माहिती नाही, खरंच माहिती नाही, कारण तो माणूस आपल्याबरोबर कधीही बापासारखा वागलेलाच नाही, त्यामुळे हे नातं काय असते, इमोशन्स काय असतात ते मला माहिती नाही आणि तो आपला बाप आहे, त्याला जर काही झाले तर त्यावर कसे वागले पाहिजे हे सुद्धा मला माहिती नाही, मी खरंच कन्फ्यूज आहे, मला खरंच माहिती नाही. तर आनंद म्हणतो की अशा वेळी माणुसकी बाळगावी. तेव्हा Akshay ला हसू येते आणि माणुसकी, तू आणि आई करेक्ट आहात, एकाच वेळी सेम विचार करतात.
आईसुद्धा मला तेच म्हटले की जरा माणुसकीने तू त्यांच्याशी वाग. तर आनंदला हसू येते. अरे Akshay, आपण दोघीसुद्धा तिचीच मुलं आहोत. आणि Akshay खरंच तू रमावर इतका चिडत जाऊ नको, त्या बिचारीचा या सर्वात काय दोष रे. आणि तूच सांग की आपल्या घरामध्ये असे काही घडेल असे तिला तीळ मात्र सुद्धा कल्पना नव्हती. Akshay म्हणतो की दादा मी खरंच चुकलो, मला तिच्यावर नाही चिडायचे, तिचा काही दोष नाही. पण दरवेळेस ती अथर्वला बोलत असते की अथर्व असा वागतो, अथर्व तसा वागतो, अथर्वचा फोनच उचलू नका. आणि तेवढ्यात अभि धावत येतो आणि आनंदला विचारतो की दादा काका. तर अथर्व सुद्धा तेथे येतो. अभि म्हणतो की सॉरी, मी खरंच आरतीला भेटायला गेलो होतो, तिच्याशी मला बोलायचे होते, काकाबद्दल मला काही माहिती नव्हते. अथर्वचा फोन जसा आला तसा मी लगेच निघलो. मग काय झाले हे सर्व, काका कसे आहेत? आणि तेवढ्यात अथर्व म्हणतो की काका आता बरे आहेत, ते रेस्ट करतात, मी आहे ना, म्हणजे I mean मी होतो आणि तू आत्ता आला वाटतं, आणि गुड चांगलेच आहे, तू आत्ता आला ते. तेव्हा अभि मात्र अथर्वशी काही बोलत नाही आणि मी काकांना भेटून येतो असे आनंदला म्हणतो. तेव्हा अथर्व नाही म्हणतो आणि अरे मला असे म्हणायचे की ते आत्ता झोपलेत, आराम करतात. काकांकडे बघण्याऐवजी तू जरा तुझ्या भावांकडे बघ. आणि काय चालले तुमचे हे, कुठे जुने भांडण तुम्ही धरून ठेवता आणि ते पण क्षुल्लक गोष्टीवरून. आणि ह्या अशा कठीण परिस्थितीत कुटुंबाने एकत्र राहायला हवे हे तुला कळते का अभि? त्यामुळे जुने सर्व विसरून जा आणि एकमेकांना आत्ताच्या आत्ता लगेच मिठी मारा. तेव्हा सर्वजण एकमेकांकडे बघत असतात. तर अथर्व म्हणतो की कमॉन, एकमेकांकडे काय बघता, चला. तेव्हा अथर्व अभिला लोटतो, परंतु अभि म्हणतो की थांब. तेव्हा अभि Akshay जवळ येतो आणि आनंद सुद्धा, आणि तिघे एकमेकांना कडकडून मिठी मारतात. तर Rama सुद्धा हे सर्व बघत असते आणि तिला सुद्धा हे सर्व बघून खूप आनंद होतो. तर अथर्व टाळ्या वाजवतो आणि व्हेरी गुड करत असतो. तर Reva सुद्धा हे सर्व बघते. तेव्हा ते सर्व बघून रमाच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू येतात आणि ती किचनमध्ये येते आणि अथर्वबद्दल काम करताना विचार करते की अथर्व मध्येच चांगला वागतो, मध्येच वाईट वागतो, त्याचे खरंच काही कळत नाही. त्याच्या भल्याचा विचार करतो, परंतु त्याच्या चांगल्या वागण्यामागे सुद्धा वाईटच हेतू असतो. मग तो चांगला असूच कसा शकतो? त्याने सर्वांना इतका चांगुलपणा दाखवला की सर्वजण त्यावरच विश्वास ठेवतात. काय चाललंय हे सर्व? आणि त्या अथर्वने सर्वावर म्हणून रमाला खूप चीड येत असते आणि ती सुरीने जोरजोरात ते काकडीचे साल काढत असते आणि तेवढ्यात तिच्या हाताला चाकू लागणार, तेवढ्यात Reva येते आणि तिच्या हातातील ती सुरी हिसकावून घेते. ती रमाला म्हणते की Rama जरा हळूच, आणि मला असे वाटते की आपल्या दोघींना जरा अलायन्स असायला हवे. तर Rama विचारते की म्हणजे काय? Reva म्हणते की Rama तू या घरची सून आहे, मी मात्र कोणीच नाही, पण घरामध्ये असे काही झाल्यानंतर आपण दोघीसुद्धा एकट्या पडतो, मग काय फरक पडतो? आणि एखाद्या अडगळच असण्यासारखं आपण या घरामध्ये राहतो आणि सर्वजण एका बाजूला होतात. तर Rama म्हणते Reva तू उगाच माझ्या मनामध्ये आता काही भरू नकोस. Reva म्हणते की Rama असे अजिबात नाही, मला फक्त तुला हेच सांगायचे की आपल्याला दोघींना मिळून काहीतरी स्ट्रॅटर्जी बनवावी लागेल. तर Rama म्हणते की तुला जे बोलायचे असेल ते कोढ्यात मात्र बोलू नको, स्पष्ट बोल. तर Reva म्हणते की Rama, कायम तू माझ्यावर विश्वास ठेवला, परंतु मी तुझा विश्वासघातच केला. तुला आणि Akshay ला वेगळे करण्यासाठी मी कायम प्रयत्न केला, पण तू विचार केला का हे सर्व का झाले, कुणामुळे झाले, कसे झाले? आणि हे तुला सुद्धा माहिती आहे, मला सुद्धा माहिती आहे की हे सर्व अथर्वमुळे झाले आणि आज पण जे काही घडते ते सर्व अथर्वमुळे घडते. Rama, सर्वजण आपापली बाजू मांडण्याचा प्रयत्न करतात. मला सुद्धा असे वाटते की अथर्व तुला या घरामध्ये नकोय, तू सुद्धा त्याला या घरातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करतेस. मग मला असे म्हणायचे की अथर्वला जर या घरातून बाहेर काढायचे असेल तर मग आपल्या दोघींना एकत्र येणे गरजेचे आहे. तर Rama ही Reva कडे बघत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अभि चौताळून Akshay ला म्हणतो की आता या परिस्थितीत जर तू स्वतःचा इगो बाजूला ठेवून त्यांच्याशी बोलण्यासाठी गेला असता तर काय बिघडले असते. तर Rama रडतच Akshay ला तेच समजावते की जर त्यांना काही झाले म्हणजे ते आपल्याला कायमचे सोडून गेले तर तुम्हीच मोठ्या मामाने त्यांना प्लीज माफ करा. तेव्हा Akshay हा Rama चे ऐकून शशिकांत मुकादमजवळ येऊन बसलेला असतो आणि शशिकांत मुकादमकडेच बघत असतो. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.